नाही, आमच्या इकडे हदगाव, हिमायतनगर, किनवटच्या हे जे खालचे भाग आहेत आमचे गंगथडीचे, पेनगंगा तीरावरचे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता पाणी गावात आणि शेतात घुसलेलं आहे. हो हो, नाही, जरा एखादी NDRFची टीम वगैरे आमच्या इकडे लागेल बरं का साहेब. नाही, तिकडून नंतर तयारी ठेवून तिकडून यायला उशीर होत असतो. जरा एखादा आमच्या हदगाव बिदगाव सारख्या ठिकाणी ठेवा ना साहेब. हो हो, पाठवून ठेवा साहेब, जरासं गरजेचं आहे. कारण आता आमच्या इकडले 2-3 गावं तर बघा आता म्हणजे येडा घातलाय त्याला. आता आमच्या कवठ्याला जायचा रस्ता बंद झाला आहे, पळसपूर बंद झाला आहे, डोलारी बंद झाला आहे, इकडं आमच्या इकडं उंचाडा, तालंग हे रस्ते बंद झाले साहेब तिकडं आता जायचे. हो, आणि गंगथडीच्या गावामध्ये आता बघा ते आमच्या इकडलं ते शिवूर वगैरे याच्यामध्ये रस्ते बंद पडले तिकडे जायचे आता. हां, मनुला, शिवूर तिकडे जरा साहेब जरा अलर्ट राहायला सांगा साहेब. आणि माझी एक विनंती आहे, तलाठी आणि ग्रामसेवकाला हेडक्वार्टरला राहायला सांगा थोडंसं आज उद्या. हां, हो हो, ठीक आहे, चालेल चालेल, thank you.